जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र, सीता माता आणि बंधू लक्ष्मण यांची पेशवेकालीन मंदिर आहे. क्या बात आहे. बघा मंदिर.
पहिल्यांदा वाडा होता इथे पहिल्यांदा. हा पहिल्यांदा इथे वाडा होता त्यांचा.
पूर्वी एकेकाळी इथे वाडा होता. आज तो शिलालेख आहे. शके हे तळ्याचे काम 1795 पलसपेकर. हा बघा, हा जो रस्ता आहे भिवंडीहून येणारा, भिवंडीहून साधारणतः 6 ते 7 किलोमीटर अंतर पुढे आल्यावर इथे बघा, इथे कोलिवली लिहिलेला बोर्ड आहे आणि कोलिवलीच्या समोरच ऑपोजिटला मागच्या बाजूला जो समोर रस्ता दिसतो या बाजूला तिथनं कवाडसाठी आतमध्ये जाता येतो आणि तिथेच ते मंदिर आहे, संत सखाराम महाराज मंदिर आणि श्री राम मंदिर. ही जागा लक्षात ठेवा, भिवंडीहून साधारणतः 6 ते 7 किलोमीटर अंतरावर कवाड म्हणून Bhiwandi वाडा बस देखील इथे थांबते. खूप जुने असे श्रीराम मंदिर ना बाबा, श्रीराम मंदिर कवाड येथील आपण जो प्रसिद्ध असा सखाराम महाराज समाधीस्थळ मंदिर पाहिले, त्याच्याच बाजूला लागून हे मंदिर आहे. इथे एक हनुमानाची मूर्ती आपल्या प्रत्येक ठिकाणी लगेच नजरेस पडते.
ते काही पूर्वजांची समाधी.
कुंटेंच्या हे बघा, इथे एक समाधी आहे, कुंटे यांच्या पूर्वजांची समाधी आहे. तसेच इथे देखील समाधी, ह्या पण समाधीच ना.
पटवर्धन पटवर्धन.
ओके ओके, हे काय आहे
हे गावकीचं म्हणजे या देवळांच्या अगोदरच देऊळ आहे, राम देवळ आहे, शंकराचं देऊळ.
हे? अरे बापरे, चला चला तुम्ही पुढे जा, सावकाश चाला फक्त. खूप जुने असे राम मंदिर, साधारणतः जर ते मंदिर 150 वर्षापूर्वीचं आहे आणि हे त्याच्यापेक्षा जुने, तर तुम्ही एक अंदाज बांधू शकता की किती वर्ष जुने असेल हे. बघा, हा, अरे वा बाबा, लाईट आहे का?
काय नाही.
वा वा, क्या बात आहे. माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर जर कुठली वेळ आहे माझ्या आयुष्यातील तर बहुतेक या मंदिराला भेट देणे, कारण इतकं सुंदर मंदिर आणि असे पाहिजे वरती एकदम काय मी आता काय बोलू, माझ्याकडे शब्दच नाही मी याची कुठल्या शब्दांमध्ये तुम्हाला या संदर्भात माहिती देऊ. इतके सुंदर मंदिर, इतके सुंदर बांधकाम.
भगवान प्रभू श्री रामचंद्र. हे बघा घुमटमध्ये आवाज घुमतोय, आवाज घुमतोय. जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र, सीता माता आणि बंधू लक्ष्मण यांची खूप सुंदर अशी मूर्ती. बाबा काय माहिती द्याल?
माहिती म्हणजे
एक मिनिट, तुम्ही तिथेच उभे राहा.
हे कुंट्यांचं देऊळ, हे कुंट्यांची जागा. आता हे कारभारी म्हणजे आता अशोक दामोदर कुंटे आता ट्रस्टी म्हणून आहेत ते, राजेश महादेव कुंटे आणि मनोज मनोहर कुंटे असे 3 ट्रस्टी आहेत. ते कुंटे परिवाराचे ट्रस्टी इथे आहेत. राजेश कुंटे तुम्हाला माहिती आहे, राजेश कुंटे ऐकून माहिती असेल तुम्हाला.
साधारणतः मंदिर 200-250 वर्षापूर्वीचे
ते काय नाही,
पेशवेकालीन मंदिर आहे. क्या बात आहे. बघा मंदिरात तुम्ही हे बघा, अरे वा वा, हे असे कुठे पाहायलाच मिळत नाही.
कारण कुंट्यांचा कारभार, कुंट्यांच्या घराण्यातला कारभार त्यांच्याकडे होता कामा.
हा हा हा, पूर्वीच्या काळी जे बघा हवा येण्यासाठी किंवा प्रकाश येण्यासाठी ज्या आपण खिडक्या म्हणतो आताच्या पद्धतीला, तशा देखील आहेत. आणि कदाचित या मूर्ती मागे देखील असाव्या. खूप सुंदर, इतके छान मंदिर मी जीवनात प्रथमतःच पाहतोय, धन्य झालो. वा. आणि सर्व दगडी बांधकाम आहे, सर्व दगडी बांधकाम आहे, दगडी बांधकाम आणि लाकडी बांधकाम. हे बघा, क्या बात आहे.
आणि पहिल्यांदा पूर्वी पद्धत अशी होती इथे, म्हणजे की इथे काय कार्यक्रम असला ना तर बायका वरती बसायच्या, त्याच्याकरता संपूर्ण वरती बसायच्या.
अच्छा, म्हणजे तिथे जे पत्रकामध्ये लिहिलं ते सर्व इथे जे काय कार्यक्रम पूर्वी, असं पूर्वी कसं होतं की आता स्त्रियांना म्हणजे हा, तर बायकांसाठी आता एकत्र राहतात.
त्या टायमाला हे नव्हतं.
पूर्वी स्त्रियांना बसण्या ही जी व्यवस्था आहे, ही स्त्रियांना बसण्यासाठीची व्यवस्था आहे वरती जी दिसत आहे, त्या काळी बांधलेली गेलेली. यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की किती जुनी ही वास्तू आहे. आणि बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुमच्यासाठी इतकी मेहनत करून मी इथपर्यंत आलो आणि बाबांचे खरंच मनापासून आभार. बाबा, तुम्ही खूप मदत केली, खूप खूप धन्यवाद. आणि खरंच आपण अजून देखील या मंदिराला पुन्हा भेट देऊयात. हे मंदिरात जे कार्यक्रम होतील ते देखील पाहूयात.
हे मंदिराच्या मागची बाजू. हे बघा दरवाजे, जुने दरवाजे. आमचा घर देखील असंच जुना होता. बाबा मी बघू का खोलून? लागेल नाही तर सावकाश.
हा तिकडे लावला असं त्यांनी.
अच्छा, मागची बाजू पण आहे का? इकडे एक दरवाजा आहे. हे बघा, दोन साईडला, दोन्ही बाजूला दोन दरवाजे आहेत. एक तिकडे वरची कडी बाबा, वरची कडी. दोन्ही बाजूला दोन दरवाजे आहेत. हे बघा, अरे वा, खरंच अप्रतिम.
हे गेल्या वर्षी त्यांनी हे केलं का, म्हणजे वॉटर केलं. पहिल्यांदा असं पाणी गळत ना
हा, पाणी गळत आहे, हे वॉटरप्रूफ कलर मारून. Okay okay.
ही सर्व त्यांची जागा. पहिल्यांदा वाडा होता इथे पहिले. हा पहिल्यांदा इथे वाडा होता त्यांचा.
पूर्वी एकेकाळी इथे वाडा होता. त्याचे काय औषध देत ना, पण ते दगडी वगैरे बघून अंदाज येतो की बाबा इथे नक्कीच वाडा होता.
हे बघा, चिरे बघा, चिरे चिरे
हा हा, चिरे चिरे दिसतात आपल्या, त्यावर आपण अंदाज बांधू शकतो.
आणि ती पायऱ्यांची विहीर पण तिकडे आहे.
हे पहा,
हो का,
खूप खूप मोठी जागा होती अंदाजे.
ते एक तिकडे विहीर, तिकडे विहीर पण आहे. बघायचे का तुम्हाला?
बिना चपलीच आपण फिरतो बाबा, काही त्रास नाही ना?
आम्हाला तर
नाही, मी तर कधी फिरलेलो नाही. चप्पल तर दारात देखील मला पायात चप्पल लागते. इथे एक विहीर देखील आहे खूप जुनी अशी. आणि या चिरा बघा, जुन्या पुरातन वास्तू असलेल्या ज्या खुणा असतात त्या खुणा म्हणजे या दगडी पाहू शकता, या चिरा, यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. इथे बघा विहीर आहे. हा हा हा, दिसली बघा, तिथे विहीर आहे. तुम्हाला दिसते का? दिसणार नाही बाबा, जाऊन येऊ का मी? हे बघा, मी ॲक्च्युली असा जंगल भागात कधी
ही सर्व जागा त्यांची आहे का?
कुंट्यांची असं जंगल भागात मी कधी फिरलेलो नाही आणि शक्यतो बिना चपलीचा नाहीच नाही, परंतु आज आलोय. इथे विहीर आहे. अरे बाप रे बाप, सांभाळून यावं लागते. ही बघा, ही बघा विहीर. अरे विहिरीत पाणी आहे, खूप जबरदस्त पाणी आहे. ही सर्व इतक्या जब्बर आणि इतक्या छान माहिती भेटेल असा वाटलं नव्हतं मला, परंतु आभार बाबांचे, बाबांनी इथपर्यंत आणलं आपल्याला. सर्व वाड्याचे अस्तित्वच एकदम नष्ट झालेले आहे.
खूप वारा सुटलेला आहे. काय तिथे पायऱ्यांची विहीर, इथे देखील एक विहीर आहे, पायऱ्यांची विहीर. बाबांचं असं म्हणणं आहे की जाता येणार नाही, त्यामुळे आपण जाऊ पण नाही, पण एक दुरून अंदाज घेता येईल आपल्याला. हे जे झाडाच्या बाजूला
हा झाडाच्या बाजूला इथून असं इथून गेला तर
पायऱ्याची विहीर म्हणजे नक्की काय?
पायऱ्यांची म्हणजे पायऱ्यांची बघा ना कसं आहे.
हो हो हो, आय शपथ, खूप सुंदर. हे बघा, पायऱ्यांची विहीर जे बोलतात, पूर्वी असायची की बाबा आपण खालती पायऱ्या पायऱ्याने उतरून आतमध्ये जायचं आणि पाणी भेटायचे. हे बघा, हे बघा, हे बघा, ही विहीर दिसते पुढे आणि विहिरीजवळ जाणाऱ्या पायऱ्यातनं उतरायला लागायचा.
हा सर्व परिसर आहे कुंट्यांचा आहे ना, सगळा परिसर आहे ना मोठा, हा कुंट्यांचा.
खूप जबरदस्त. हा, ही विहीर, विहिरीचं पाणी असतं आणि ही उतरण्याची जागा आणि हा पूर्ण परिसर.
रामनवमीला उत्सव होतो इथे.
का बोलता
आणि कसं आहे माहिती आहे का, फार पूर्वीपासून पद्धत आहे ती. रामनवमी
हे काय असतं?
हे ते जे लोक आले ना रामनवमीला येतात ना, त्या बायका वगैरे आल्या ना की ते पडदा लावतात आणि
हा हा, ओके ओके, ती व्यवस्था म्हणजे आपल्या जुन्या नवीन म्हणण्यानुसार बाथरूम वगैरे. आता आपण जे पहिले आपण जे व्हिडिओ केले त्याच्याच बाजूला पुढे आल्यावर हे तळं आहे एक मोठं आणि या तळ्याच्या बाजूला एक शंकर मंदिर आहे आणि याच तळ्याच्या बाजूला एक खूप जुना असा शिलालेख देखील आहे आणि अंदाजे किती जुना आहे काय सांगू शकत नाही, परंतु तुम्ही शिलालेख पाहू शकता. आता तो शिलालेख आहे. शके हे तळ्याचे काम 1795 पलसपेकर गणेश पुढे काय दिसत नाही. जयाजी पत्नी आवडूबाईंनी उकरून बघितलेले ओझे असं हे लिहिलेलं आहे, साधारणतः 1795 सालचं. आणि हे इतकं मोठं तळं आहे बघा, खूप मोठं तळं आणि खूप स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. ते पाण्यात आंघोळ करताना देखील बरेच लोक आहे. याची माहिती साधारणतः
आपण आत्ता इथे कवाडच्या औडूबाईचं तळं असं ज्याचं नाव आहे अशा तळ्याच्या ठिकाणी आहोत. आणि आत्ताच आपण शंकराचं मंदिर पाहिलं, त्याला त्र्यंबकेश्वर मंदिर असं म्हणतात. तर या तळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की महाराजांचे शिष्य म्हणजे आपल्या चितघन स्वामी सखाराम महाराजांचे शिष्य होते सयाजीराव गायकवाड साहेब बडोद्याचे, आणि त्यांच्या दरबारी एक ओझे म्हणून एक अधिकारी होते. आता त्यांची पत्नी जी होती ती आपल्या कवाडची माहेरवाशीण होती आणि ती महाराजांची पण शिष्य असल्यामुळं तिने महाराजांना विचारलं की कवाड गावासाठी मला काहीतरी विधायक काम करायचं आहे तर मी काय करू? तेव्हा महाराजांनी त्यांना असा सल्ला दिला की एक छोटंसं तळं आहे ते तू खूप चांगलं मोठं बांध, चारी बाजूनी तटबंदी त्याला झाली पाहिजे आणि अशा पद्धतीचं उत्तम असं तळं हे पूर्वी इथे होतं. आता समोर आपल्याला तटबंदी दिसत नसली तरी काही बाजूनी तिचे अवशेष आपल्याला समोर तिकडे दिसतात आणि त्या बाजूलाही आपल्याला ते अवशेष दिसतात.
बरोबर बरोबर हा समोर एक आहे. हा,
तर असं हे तळं इतक्या 100-125 वर्षापूर्वी त्या औडूबाई यांनी स्वतः महाराजांच्या सल्ल्यानुसार आणि आशीर्वादानुसार हे बांधलेलं होतं. त्याचा लाभ आजही सगळेजण घेताना आपण पाहतो आहोत. असं हे सुंदर आणि खूप जुनं ठिकाण हे कवाड गावातलं आहे.
हे आहे भिवंडीचे प्रसिद्ध असे कवाड गाव, जे Bhiwandi वाडा रोडवर आहे. भिवंडीपासून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर. आणि इथे प्रसिद्ध असे संत सखाराम महाराज मंदिर आहे, जे साधारणतः 150 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. आणि पाहू शकता की वाड्यासारखा याला आकार आहे. फार जुने जे बांधकाम आहे, लाकडी बांधकाम, ते जशी आहे तशी. आणि मंदिराचा तुम्ही बाजूला खूप सुंदर असे झाड आहे मोठे. आपण मंदिराचा प्रवेश करूया. इथे जिना आहे.